श्री जगदंबे
कोकणवासियांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि नवसाला पावणारी देवी म्हणून ओळख असणारी आंगणेवाडीच्या भराडी देवीची सर्वत्र ख्याती आहे. कोकणवासियांना तिच्या वार्षिक जत्रेची विशेष उत्सुकता असते. यंदा आंगणेवाडीच्या देवीची जत्रा 25 फेब्रुवारी या सोमवारी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये पार पडली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील आंगणेवाडीच्या जत्रेला देशभरातून भाविक येऊन दर्शन घेतले. आकर्षक विद्युत रोषणाई, दुकानांचा साज, सर्वत्र गर्दी असतानाही भाविक भक्त देवीचे दर्शन घेण्यासाठी आतुर झाल्याचे रांगेमध्ये शिस्तबद्ध दर्शन घेत होते. महाराष्ट्रातील इतर जत्रेप्रमाणे आंगणेवाडीच्या देवीची जत्रा ही तिथीनुसार किंवा विशिष्ट दिवसानुसार ठरवली जात नाही. आंगणेवाडी देवीच्या यात्रेसाठी देवीलाच कौल लावला जातो. सामान्यपणे मालवण जिल्ह्यातील गावकरी मानकरी एकत्र येऊन डिसेंबर महिन्याच्या मध्यावर या देवीला कौल लावतात. यंदा देखील मंगळवार म्हणजे 18 डिसेंबर 2018 रोजी देवीने दिलेल्या कौलानुसार जत्रेची तारीख 25 फेब्रुवारी 2019 ही ठरविण्यात आली होती. सामान्य कोकणवासियांसोबतच महाराष्ट्रातील अनेक राजकीय नेते या सोहळ्यासाठी उपस्थित राहतात. याही वर्षी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे, शिक्षण मंत्री विनोद तावडे, आमदार नितेशजी राणे, खासदार विनायकजी राऊत, आमदार आशिष शेलार, आमदार वैभवजी नाईक, भाजप नेते अतुलराव राणे यांच्यासह स्थानिक राजकीय नेते, पदाधिकारी या सोहळ्याला उपस्थित होते. विविध क्षेत्रातील कलाकार मंडळी या देवीच्या यात्रेला भेट देतात. 1.5 दिवसाच्या या जत्रोत्सवामध्ये दरवर्षी कोट्याची उलाढाल होत असते. यात्रोत्सवादरम्यान शिवसेना व महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. चला पाहूया या सोहळ्याचे अधिक वृत्त.
रामदास मालवणकर यांचे परिवार पोलीस नियंत्रण कक्षेत आहे. त्यांचा
आज आंगणेवाडीची श्री मातेची यात्रा आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी दर्शन घेण्यासाठी, मातेचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आलेलो आहे. आणि त्यामुळे आजच्या या भराडी देवीच्या यात्रेच्या निमित्ताने या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे भाविक यांना मातेने दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य द्यावं अशी मी भाविकांसाठी देवीला प्रार्थना करतो. सगळ्यांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य मिळावं अशी देवीकडे प्रार्थना करतो.
बांधवांनो आणि भगिनींनो, हे राजकीय व्यासपीठ नाहीये, हे धार्मिक स्थळ आहे. इथे नतमस्तक होण्यासाठी आपण येतो, देवीचा आशीर्वाद घेतो. कोणताही आढावा आणि कुठलंही काम केलं नसताना आणि हे केलं ते केलं सांगण्याचंही व्यासपीठ नाही. माझ्या माहितीप्रमाणे यावर्षी पाण्याचे आणि विजेचा मोठा प्रश्न आहे इथे, पण कोणी त्याची दखल घेतली नाही. पुढे आम्ही व्यवस्था करू म्हणून एक कागद देऊन गेले. 4.5 वर्षानंतर एक कागद पदरी पडल्याचं समाधान आंगणे मंडळींना आहे. मी धन्यवाद देतो. याच्या पलीकडे कोणतंही काम नाही. सांगावं तरी 4.5
पत्र देत राहिले असते, फक्त निवडणुकीमध्ये भाषणं देऊन पदं मिळवत राहिले असते तर ह्या भागाचा विकास निश्चित पद्धतीने झालेला नसता. पाण्याचा प्रश्न इथे आहे. अन्य लोक फक्त इथे येऊन भाषणं करतात, पत्र देतात, जिल्हाधिकाऱ्यांकडे फक्त बैठका घेतात, पण खऱ्या अर्थाने शब्द पूर्ण्याचं काम कोणी केलं असेल तर ते सन्मान्य राणे साहेबांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने ते केलेलं आहे. म्हणून आई भराडीकडे आशीर्वाद मागत असताना मी या निमित्ताने एवढंच आईकडे आशीर्वाद मागेन की या सिंधुदुर्गाचा विकास करत असताना गेली 5 वर्ष या जनतेला बोलघेवड्यांचा जो काही अनुभव आलेला आहे तो ह्या 19ला हा लागलेला शाप कुठे ना कुठेतरी आमच्या सिंधुदुर्गातून मिटून दे आणि 19ला लोकसभे आणि विधानसभेमध्ये आईच्या आशीर्वादाने आम्हाला हक्काचा खासदार आणि परत एकदा राणे साहेबांचं राज्य या सिंधुदुर्गामध्ये येऊन दे असा आशीर्वाद मी आई भराडीकडे मागेन, जेणेकरून खऱ्या अर्थाने आमच्या सिंधुदुर्गाचा विकास फक्त स्टेजवर उभं राहून न करता बोलता लोकांना अनुभवायला भेटेल आणि आमच्या सिंधुदुर्गाचा विकास खऱ्या अर्थाने होईल. म्हणून या व्यासपीठावर आशीर्वाद, या व्यासपीठावर शुभेच्छा देत असताना येणारी लोकसभा आणि विधानसभेमध्ये सन्मान्य निलेश राणे साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या रूपेने बोलघेवडा खासदार न मिळता शब्द पाळणारा खासदार आम्हाला या निमित्ताने निवडून द्यावा एवढंच आईचरणी या आईचरणी आशीर्वाद मागतो, प्रार्थना करतो.
आहे. पूर्वीची ही भराडावरची भराडी देवी आहे. <clears throat> त्या ठिकाणी एक गाई जायच्या, त्यातली एक गाय त्या वनामध्ये काही दिवस गायब व्हायची. तो नेहमी गाईचा मालक तिला शोधायचा. एक दिवस लपून तिचा पाठलाग केला. तेव्हा असं कळलं की एका पाषाणावर गाय आपली धार सोडते दुधाची. तेव्हा कळलं इथे काहीतरी अद्भुत घडतंय. तेव्हा तिथला साफसफाई केली आणि त्यानंतर कळलं की ही देवीची प्रस्तावना आहे, त्याला स्वप्नात आली. त्यानंतर ती भरडावर आली म्हणून तिला भराडी देवी नाव ठेवलं. आणि हा भवानीचा अवतार आहे, तुळजापूरच्या भवानीचा हा अवतार आहे. तशीच तिची बहीण बिळवसला खाली जलमंदिरमध्ये सातेरी देवी म्हणून तिची बहीण आहे आणि एक भाव, या तिघे अशा कोकणात निघालेले होते तिघे. तो भाव रवळनाथ पुढे गेला, वेंगुर्ल्यात गेला. आता तिचा प्रस्तावना अशी आहे, इथला कुळकर आणि थळकर हे आंगणेवर्षी आहे. याच्यामध्ये पालव आहेत, भोगले आहेत, राणे आहेत, हे अशा तऱ्हेचे आहेत. पण आमचं इथे जे आहे हे आंगणे परिवार आहे, आंगणे परिवार आहे. आता हिच्या ओटीची ही एक चौकुरा म्हणून होतो. त्याच्या अगोदर पारद होते. पारद झाल्यानंतर एक देवकार्य होतं होते. पारद झाल्यानंतर चौकुरा होतो, चौकुरा होतो. त्यानंतर तारीख ठरली जाते कौल लावून आणि मग त्यानंतर देवीची जत्रा भरते. ती तारीख सगळ्यांना सगळ्या ठिकाणी कळवली जाते. अशी ही तिची आख्यायिका आहे. पण ही देवी नवसाला स्वप्रकट झालेली देवी नवसाला सगळ्यांना पावते. ही पाषाणरूपी आलेली आहे. तसंच हिचं पावित्र्य पण तेवढं राखलं जातं, पाषाणाला स्पर्श करता येत नाही. त्याचप्रमाणे जत्रेची दुसऱ्या दिवशी ही आंगण्यांसाठी मोड जत्रा म्हणून एक असते, पण 2 दिवस ही जत्रा भरलेली असते. या जत्रेत हजारो दुकानं लागतात, व्यापारी येतात, ST महामंडळाकडून सगळ्या एसट्या सोडल्या जातात. असा हा मालवण, कणकवली या ठिकाणाहून सर्व गाड्या येतात. ची एक प्रथा आहे, प्रत्येक घराघरातून ताटं नैवेद्यासाठी नेली जातात. ही ताटं ताटाला ताटं लागून एकमेकांच्या प्रत्येक घरातली ताटं एकमेकांना जोडून सगळी ताटं देवळात जातात, तिला प्रसाद लावला जातात. आणि मग तो प्रसाद जेव्हा आपल्या घरासमोर येतो त्यावेळेस सर्वजण लांकेत उभे राहून थोडा थोडा तो प्रसाद घेतला जातो. त्यानंतर घरी आलेले पाहुणे, ओळखीचे या लोकांना नैवेद्य म्हणून सगळ्यांना प्रसाद वाटला जातो, महाप्रसाद म्हणून वाटला जातो.